नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या पद्धतीने मोरावळा कसा करायचा हे बघणार आहोत. हा मोरावळा जर तुम्ही व्यवस्थित स्टोअर करून ठेवला तर 2-3 वर्ष सहज टिकतो, याला काही होत नाही आणि अतिशय सुंदर आणि चविष्ट हा मोरावळा अगदी कमी साहित्यात होतो. तर हा कसा करायचा याची कृती आपण बघूया. आधीचा जो मोरावळा होता, मी पहिली कृती जी दाखवली, जर ती तुम्ही बघितली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक शेअर केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती बघू शकता. दोन्ही पद्धतीने केलेला मोरावळा आपला 2-3 वर्ष सहज टिकतो, त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही मोरावळा करू शकता. पौष्टिक आणि चवीलाही चांगला असा हा मोरावळा तयार होतो. तर मग आपण याची साहित्य आणि आता कृती बघूया. इथे मी 0.75 किलो साखर घेतलेली आहे, अर्धा किलो आवळे बिना डागाचे आणि तयार असे आवळे आपण घेतलेले आहेत. आपण पावभर जास्त साखर घेतोय आणि वेलची लागणार आहे आपल्याला, 7-8 वेलच्या आपल्याला लागतील आणि काटा चमचा. बाजारातून आवळे आणल्यानंतर आपण 2-3 तास त्याला साध्या पाण्यात आपण भिजवून ठेवणार आहोत आणि नंतर स्वच्छ पुसून आपण ते आवळे छिद्र पाडण्यासाठी घेतोय. तर इथे मी आवळ्यांना छिद्र पाडून घेते. अगदी आवळ्याच्या बीपर्यंत तो काटा चमचा जाईल असे छिद्र आपल्याला पाडून घ्यायचे आणि आवळा आपण मुठीमध्ये दाबल्यानंतर त्याचा रस गळेल इथपर्यंत त्याला छिद्र पाडून घ्यायचे. अगदी दाट छिद्र आपण पाडून घेणार आहोत त्याला. मोरावळा करण्याची आधीची जी पद्धत आपण पाहिलेली होती त्याच्यामध्ये आपण आवळे थोडेसे वाफवून घेतलेले होते, त्याच्यामुळे आपल्याला छिद्र पाडायला सोपं जात होतं. पण इथे आवळे न वाफवल्यामुळे थोडंसं याला कठीण जातं, पण चवीमध्ये हाही मोरावळा तितकाच चांगला आणि चविष्ट होतो. त्याच्यामुळे थोडीशी मेहनत आहे, पण वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष सहज टिकणारा हा मोरावळा असल्यामुळे आणि औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असल्यामुळे आपण थोडी मेहनत घ्यायला हरकत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता की मी आवळा घट्ट पिळल्यानंतर त्याच्यातून रस पडतोय. तर हा आपला आवळा आता पूर्ण झालेला आहे आणि याच पद्धतीने आपल्याला सगळी आवळे छिद्र पाडून तयार करून घ्यायचे.
छिद्र पाडण्यासाठी आपण थोडी जास्त मेहनत घेतली तर आपला मोरावळासुद्धा चांगला होतो. आणि इथे आपले मोरावळे सगळे ऑलमोस्ट तयार झालेले आहेत. तुम्ही आवळा पिळल्यानंतर तुम्ही बघू शकता की हातालासुद्धा त्याचा रस लागतो. आता हे आवळे आपण एका भांड्यामध्ये काढून त्यावर साखर टाकून घेऊया आणि थोडंसं मिक्स करून आपण हे 2-3 तासासाठी याला व्यवस्थित झाकून ठेवून देणार आहोत. जेव्हा याला आवळ्यांना पाणी सुटेल त्याच्यानंतर आपण याच्यावर पुढची प्रक्रिया करणार आहोत. साधारण 2-3 तासानंतर पाहू शकता तुम्ही की आवळ्याला छान पाणी सुटलेलं आहे, कारण आवळ्याचा रस आणि साखर याचा तो पाक तयार झालेला आहे. आता गॅस आपण ऑन करूया आणि त्याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी घालते. काही जण मोरावळा तयार करत असताना पाणी त्याच्यामध्ये ॲड करत नाहीत, पण आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, कारण कधीकधी साखर जळण्याची भीती राहते आणि थोडासा करपटपणा त्याला येऊ शकतो. पाणी घातल्यामुळे तो येण्याची शक्यता कमी होते आणि जर आपला पाकाची कन्सिस्टन्सी ही व्यवस्थित झाली तर हाही मोरावळा तितकाच टिकतो जेवढा तो मोरावळा टिकतो. त्याच्यामुळे पाणी घातलं म्हणून हा आपला मोरावळा टिकणार नाही असं अजिबात नाही. 2-3 वर्ष अगदी सहज हा मोरावळा आपला टिकतो. आता याच्यामध्ये मी वेलची घालून घेतलेली आहे आणि आपण हे लो टू मीडियम ह्या हीटवर आपण याला शिजू देतो. साधारण 10 ते 15 मिनिट आपल्याला हे शिजायला लागतील. साखर पूर्णपणे वितळलेली आहे आणि आता आवळ्याचा रंगही थोडा थोडा बदलत चाललेला आहे. तर अजून 5-1 मिनिटांनी आपण याची कन्सिस्टन्सी चेक करणार आहोत. अधूनमधून आपल्याला हे पाकाची कन्सिस्टन्सी चेक करत राहायचं. आता आपण पाकाची कन्सिस्टन्सी चेक करून घेणार आहोत, कारण आपल्या आवळ्याचा रंगही छान बदललेला दिसतोय. त्याच्यासाठी मी वाटीमध्ये 2-3 थेंब पाकाचे टाकलेत. आता हा थंड झाल्यानंतर आपण याला चेक करूया. तोपर्यंत आपला पाक आपण शिजू देऊया.
पाक थंड झालेला आहे आणि मी दोन बोटावर आपल्याला तो पाक घेऊन चेक करून घ्यायचा आहे. तर इथे योग्य ती कन्सिस्टन्सी आपली पाकाची झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशी कन्सिस्टन्सी झाल्याच्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड झाल्याच्यानंतर आपण एखाद्या काचेच्या बरणीत किंवा एखाद्या चांगल्या प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये आपण हे स्टोअर करून ठेवू शकतो. अगदी रसरशीत असा आपला हा मोरावळा तयार झालेला आहे. आता आपण ह्याला थंड करूया. साधारण 2-3 तासानंतर आपला पाकही आपल्याला इथे घट्ट झालेला दिसतोय, पण अजून एखाद दिवस, 1-2 दिवस गेल्याच्यानंतर तो पाक थोडासा अजून पातळ होईल. जर पाक फारच पातळ झाला तर तुम्ही त्याला अजून शिजवून घ्यायचं आहे आणि जर पाक खूपच घट्ट झालेला असेल तर कोमट पाणी करून तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि तुम्ही बघू शकता की इथे छान म्हणजे 2-3 तासातच तो पाक आवळ्यामध्ये चांगला मुरलेला आहे. अजून जसा जसा हा आवळा जुना होत जाईल मोरावळा, तसा तसा तो चवीलाही चांगला लागेल आणि पाक त्याच्यामध्ये आत भरपूर प्रमाणात मुरेल. अजून एक महत्त्वाचं, जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.